नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
सर्वत्र गणेश उत्सव सुरू आहे. आता गौराईचेही आगमन झाले आहे. महाराष्ट्रात गौराई म्हणजेच गौरीपूजन हा उत्सव सुरू होतो. विवाहित स्त्रिया विशेषतः गौरीपूजन करून घरात समृद्धी, सौख्य आणि मंगलमय वातावरण नांदावे अशी प्रार्थना करतात. पालघर जिल्ह्यातील बोईसर येथील वंदना सिद्राम केंगार यांच्या घरी गौराईचे आगमन झालेले आहे. पहा याविषयी घेतलेला आढावा.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
गणेश उत्सवाबरोबरच गौरी पूजनाचा उत्सवही मोठ्या श्रद्धा व भक्तिभावाने साजरा केला जातो. आदिशक्तीचा अवतार मानल्या जाणाऱ्या गौरीचे आगमन घराघरात मंगलमय वातावरण निर्माण करते. कोकणापासून पश्चिम महाराष्ट्रापर्यंत या परंपरेला विशेष महत्त्व आहे. भाद्र महिन्याच्या तिसऱ्या दिवशीच गौरीचे आगमन होते. परंपरेनुसार ती आपल्या माहेरी म्हणजे भक्तांच्या घरी येते. दुसऱ्या दिवशी महिला वर्ग मोठ्या भक्तिभावाने गौरीचे पूजन करतात. पंचपक्वान, फळे व नैवेद्य अर्पण करून घरात समृद्धी, संतती, सौख्य आणि मंगल कार्य होण्यासाठी प्रार्थना केली जाते. तिसऱ्या दिवशी मात्र गणेशच आपल्या मातेला पुन्हा कैलासावरून घेऊन जातो, अशी पुराण कथा सांगितली जाते. विसर्जनावेळी महिलांनी गौरी गेले ग उंच पर्वताला असा ओव्या गाऊन मातेला भावपूर्ण निरोप दिला जातो. गौरी पूजनामुळे घराघरात आनंद, उत्साह आणि मंगलमय वातावरण निर्माण होतो अशी श्रद्धा आहे. नमस्कार, मी सरला नारखेडे. आपण पाहत आहात निर्भीड समाचार. मी आज आलेली आहे सिद्धराम केंगार आणि वंदना केंगार यांच्याकडे. आज आपण बघूया यांच्याकडे गौरी गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि ही तीन दिवसाची पूजा कशा प्रकारे पारंपरिक पद्धतीनुसार पूजा केली जाते, गौराईचे महत्त्व काय आहे, आपण हे वंदना केंगार यांच्याकडून जाणून घेऊया. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
नमस्कार, मी वंदना सिद्धराम केंगार. आम्ही काही वर्षापासून गौरी गणपती हा सण खूप मोठ्या थाटामाटात साजरा करतो. ग गणपती हा सण भाद्रपद महिन्यात येतो आणि गणपतीनंतर दोन ते तीन दिवसामध्ये आमचे गौरी आवाहन पण केलं जातं आणि गौरी आवाहनाच्या याच्यामध्ये आम्ही भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवतो आणि दुसऱ्या दिवशी पुरणपोळी केली जाते. गणपतीचे गौ गणपतीच्या गौरी आई आहेत आणि त्यांचा आम्ही माहेरवाशीण अशी दीड दिवसाची माहेरवाशीण आलेली असते असं आम्ही त्यांचा पाहुणचार करतो मोठ्या. आणि त्या गौरी गौरी आमच्याकडे आल्यानंतर सुख समृद्धी आणि सोन्याच्या पावलाने आलेले असतात. आणि माझ्याकडे काही मैत्रिणी प्रत्येक वर्षी मोठ्या थाटामाटाने माझ्या घरी येऊन आम्ही मंगळागौर किंवा उखाणे असे पारंपरिक खेळ खेळले जातो. आमच्याकडे आमचं अंगण असतं, त्या अंगणातून आम्ही तुळशीपासून आम्ही त्यांची पावलं घेतो, हळदी कुंकू करतो त्यांचं आणि आरती वगैरे करून आम्ही आतमध्ये गौरीचे आवाहन करतो आणि त्याच्यानंतर मग आम्ही सर्वांना हळदी कुंकू देऊन त्यांची चहा पाणी असं पाहुण्यांची कशी आपण पाहुणचार करतो तसंच आम्ही गौरीचाही पाहुणचार करत असतो. आमच्या कुटुंबामध्ये गौरी गणपती जेव्हा येतात तेव्हा आम्हाला खूप आनंद वाटतो. आम्ही आणि तो आम्ही खूप आनंदाने सगळं करत असतो. त्या गौरी गणपतीचे सगळं मकर सजवणे, काही त्यांचा राशी बनवणे, व्यवस्थित आम्ही असं जे पण काही आपले पारंपरिक जे जुन्या वस्तू कुठेतरी आपण अडगळीला गे गेलेल्या आहेत त्या आम्ही म्हणजे नव्याने पुढे येण्याचे आणि आपली ती परंपरा चालू राहावी. आणि आपण म्हणतो ना, जुनं ते सोनं, हेच खरी आपली पारंपरिक मंगळागौर आहे. आम्ही पारंपरिक खेळ खेळत असतो, फुगडी खेळतो, मंगळागौर खेळतो आणि काही उखाणेही घेतो आम्ही. पारंपरिक गाणं गौरीसाठी मी गाऊ शकते आणि मी ते सुरुवात करते गाण्यासाठी. सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, पैठणीचा घोळ ग, नाकामध्ये नथ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग.
आम्ही उत्साहाने येतो दरवर्षी गौरीचं दर्शन घ्यायला. त्याच्यानंतर आम्ही रात्री म्हणजे जागरण करतो, मंगळागौरीचे खेळ खेळतो. बरेच असं म्हणजे ज्या जुन्या पारंपरिक रीती आहेत, म्हणजे फुगडी घालणं, त्यांच्या गौराईचं स्वागत करणं, त्यांची भरभरून सेवा करणं, असं सगळं आम्ही उत्साहाने करतो सगळ्या बाई सगळ्याच बायका. आणि आम्हाला हे सगळं करताना खूप आनंद असतो, मनात उत्साहच असतो म्हणजे. आणि आम्ही दरवर्षी त्या अशी गौराईची येण्याची वाट पण पाहत असतो. आणि ती आल्यानंतर घरात आम्ही एकदम एवढ्या उत्साहाने त्याच्यामध्ये सगळे सण किंवा ज्या काय पारंपरिक रीती आहेत ते व्यवस्थित अगदी सगळ्या मिळून बायका आम्ही साजरा करतो.
खूप आनंद होतो आम्हाला हे सगळं करताना.
आम्ही शेजारीच राहतो, बाजूला राहतो आणि गौरी आली की आम्ही खूप उत्साहीने आणि गौरीमध्ये घेतो, हळदी कुंकू करतो. खूप मजा येते, खूप छान वाटते आणि याचे मंगळागौरचे खेळ खेळतो, अजून फुगड्या खेळतो, रात्री जागरण करतो. मस्त वाटते, छान वाटते.
आम्हाला खूप बरं वाटते. आम्ही तर त्यांचे धन्यवाद करतात की त्यांनी आम्हाला सांगितलं की आमच्या घरी ग- देवी येते आहे. देवीचे दर्शन घेणं हे सर्वात चांगली गोष्ट असते, हे सर्वांनाच माहिती आहे. आम्ही शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहतात, पण आम्ही खूप उत्साहाने येतात, इथे येतात, आनंदाने आम्ही खेळतात, फुगड्या खेळणं, हे खेळणं. तसं पण लेडीजला प्रत्येक वेळी घरात कामच काम असतात. हेच एक देवीचे आहे की जिथे आम्ही नाचू शकतात, गाऊ शकतात, आनंदाने एवढे मस्ती करू शकतात की आम्हाला कोणी रोकाटोकाला नसते. म्हणून आम्हाला एक खूप बरं वाटते आणि प्रसंग एवढा छान असतो देवीचा. देवीला बघूनच मन खुश होऊन जाते. देवीचं ते हळदी कुंकू घेणं, नाचणं, उड्या मारणं, मस्ती करणं, बैठ फुगडी खेळणं खूप बरं वाटते.
आपण पश्चिम महाराष्ट्र साईडचे आहे आणि आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये शेतकरी हा अ, शेतीप्रधान देश आहे. तर त्याच्यामध्ये आपण अ, बैलजोडी दाखवलेली आहे, ते शेतकऱ्यांचीच आहे. आणि त्याच्यानंतर आपण शेतामध्ये जे काय अन्नधान्य पिकत असेल ते आपण त्यांच्या राशी दाखवलेले आहेत, फळं फुलं दाखवलेले आहेत. आणि अ, गौराईची आपण थीम बनवलेली होती, ती आहे पाटा वरवंटेच्या साहाय्याने ती मसाला वाटत आहे. आणि अ, फळं आपण दाखवलेले आहेत आणि अ, गौरीचे बाळही आपण दोन दाखवलेले आहेत त्याच्यामध्ये.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.